सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
सदा सर्वदा सर्वोत्तम कपडे, कापड क्षेत्रातील अग्रगण्य नाव महावीर लाईफस्टाईल सासवड. सर्व प्रकारचे कपडे विक्रेते, शाळा कॉलेजची रेडीमेड युनिफॉर्म, लहान मुलांचे रेडीमेड कपडे, सर्व प्रकारचे रेमंड, जॉकी, रामराज ब्रँड कपड्यांचे अधिकृत विक्रेते. महावीर लाईफस्टाईल, मेन रोड, बाजारपेठ, सासवड. Proprietor Girish Karnavat, mobile number 9822777125.
Venkatesh Nandanvan.
आमची वैशिष्ट्ये:
स्वतंत्र पार्किंग,
24 तास कॉर्पोरेशन म्हणजे पिण्याचे पाणी,
fire fighting system, bus stop, market, hospital, शिक्षण संस्था, भाजी मार्केट 5 मिनिटांच्या अंतरावर.
solar system, Children play area, garden area, backup साठी जनरेटर सुविधा उपलब्ध.
club house, आमचा पत्ता शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल शेजारी, सासवड सोनोरी रोड, सासवड.
स्वागतोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन या विद्यालयाने केलं होतं. त्यामध्ये इयत्ता पाचवीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. तसेच सहावी, सातवी, आठवी, नववी, दहावी या वर्गामध्ये सुद्धा आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचं यामध्ये स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे जवळार्जुन गावचे माजी सरपंच यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान भूषवलं. याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून जनार्दन बापू टेकवडे, त्याचप्रमाणे सयाजी नाना राणे, बापूसाहेब मारुती राणे, राहुल टेकवडे, दत्तात्रय टेकवडे, या विद्यालयाचे धरारीचे मुख्याध्यापक आदरणीय निगडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं संपूर्ण आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी या विद्यालयाचे सहशिक्षक आमचे सहकारी मित्र Gaikwad sir, Shendke sir, Wayse sir, Khomde sir, Diwane madam, त्याचप्रमाणे काळाने मॅडम, तसेच या ठिकाणी महिला बचत गटाचे अध्यक्ष जवळार्जुनच्या अर्चनाताई टेकवडे याही उपस्थित होता. सर्व नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत केलं, त्यांना पुस्तकांचं वाटप करण्यात आलं आणि या पद्धतीचा चांगल्या पद्धतीच्या कार्यक्रमाचं कशा पद्धतीने आयोजन आणि या संपूर्ण कार्यक्रमाची सखोल अशी माहिती या विद्यालयाचे प्राचार्य आदरणीय निगडे सर आता या ठिकाणी देतील.
या ठिकाणी नवीन वर्षाच्या शैक्षणिक वर्षाच्या निमित्तानं इयत्ता पहिली 5वी ते 10वी या संपूर्ण विद्यार्थ्यांचं नवीन वर्षाच्या निमित्तानं प्रथमतः स्वागताचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले गावचे माजी सरपंच आणि आपले शाळेचे सल्लागार माननीय अण्णा मारुती राणे, त्याचप्रमाणे आमचे दुसरे सहकारी संस्थेचे हितचिंतक आणि शाळेला सतत मदत करणारे माननीय सामाजिक कार्यकर्ते जनाबापू टेकवडे, विद्यालयाला एक चांगल्या प्रकारचं रूप प्रसिद्धी देणारे आमचे मित्र आणि विविध कार्यकर्ते सोसायटीचे व्हाईस चेअरमन नवनाथजी राणे, त्याचप्रमाणे राहुल टेकवडे, दत्तात्रय टेकवडे, बापूसाहेब राणे उर्फ आबा, बाळासाहेब कोंडीबा टेकवडे आणि इतर सर्व ग्रामस्थ पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. या विद्यालयाचं नवीन आलेल्या विद्यार्थ्यांचं स्वागत लेझिम पथक, जहाज पथक च्या माध्यमातून या ठिकाणी विद्यालयाच्या प्रवेशद्वारापासून करण्यात आलं आणि त्या निमित्तानं त्या ठिकाणी त्यांना गुलाब पुष्प देऊन त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं. त्याचप्रमाणे 5वी ते 8वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना सर्व शिक्षा अभियानांतर्गत जी काही पाठ्यपुस्तक शासनाच्या मार्फत दिली जातात त्याचं देखील त्या ठिकाणी वाटप केलं. नवीन वर्षाच्या निमित्तानं विद्यार्थ्यांचं हार्दिक स्वागत करण्यात आलं, त्यांना शुभेच्छा त्या ठिकाणी देतो. त्याचप्रमाणे विद्यालयाची जी काही परंपरा प्रथा आहे की विद्यालयातील ज्या दिवशी याचा वाढदिवस आहे त्याचा सत्कार प्रार्थनेच्या वेळी सर्व विद्यार्थ्यांच्या समोर करण्यात येतो. त्यात आज या ठिकाणी 16 जून रोजी समीक्षा राहुल टेकवडे हिचा वाढदिवस होता. तिचा आणि त्यांच्या पालकांचा देखील त्या ठिकाणी विद्यालयाच्या वतीने त्या ठिकाणी स्वागत करण्यात आलं. अशा पद्धतीने एक मोठ्या चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम विद्यालयामध्ये त्या ठिकाणी संपन्न करण्यात आला. विद्यालयाच्या बाबतीत पाहिलं आपण तर गुणवत्ता, देखील एक चांगल्या प्रकारची आहे. विद्यालयामध्ये विद्यालयाचा निकाल 100% लागला. त्याचप्रमाणे 93.7% मिळून या विद्यालयाचा पहिला विद्यार्थी त्या ठिकाणी पास झाला. आणि क्रीडा क्षेत्रात देखील श्री कोलते सरांच्या माध्यमातून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचं त्या ठिकाणी क्रीडा क्षेत्रामध्ये प्रगती केलेली आहे. हे देखील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नवीन विद्यार्थ्यांना समजावं, विद्यालयाची प्रगती त्या ठिकाणी सांगण्यात आली. अशा पद्धतीनं कोलते सर 31 मे रोजी सेवानिवृत्त झालं, त्यांचा देखील या निमित्तानं शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. अशा पद्धतीने विद्यालयाची असणारी गुणवत्ता, विद्यालयाचं असणारं जी काही बौद्धिक सुविधा आहे या ठिकाणी एक अत्यंत चांगल्या पद्धतीचं आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी जे काही नवीन विद्यार्थी आले आहेत त्यांचं या ठिकाणी पुनश्च एकदा स्वागत करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.